काय झालं नक्की, कुठल्या प्रकारे चोरी झालेली आहे, काय झालेलं आहे?
आमच्या तुंगार्ली गावामध्ये जाखमाता मंदिर आणि मारुती मंदिर आहे, याची रात्री चोरी झालेली आहे. जाखमाता मंदिराचं पेटी आणि मारुती मंदिराचं पेटी हे चोरांनी येऊन ते गल्ला फोडलेला आहे. त्याच्यातून मारुती मंदिराची पेटी उचलून नेऊन बाजूला जाऊन त्याच्यातला जे पैसे काढून घेतले गेले. त्याच्यानंतर परत तो चोर इथं येऊन परत जाखमाता मंदिराचा मेन दरवाजाचा लॉक तोडून आतमध्ये गेल्यानंतर ते त्या हत्यारबंद असताना त्या हत्यारांनी ते आतली तिजोरी खोलली गेली, त्याच्यातले काय पैसे होते ते चोरून नेले. आणि त्याच्यानंतर आता ते सर्व सकाळी पुजाऱ्यांनी पाहिल्यानंतर ते सगळं उघडकीस आलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही सर्व ग्रामस्थांनी जाऊन ते कंप्लीट केलेली, पोलीस स्टेशन लोणावळा पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली. पण आम्ही त्यांना असं सांगितलं की लवकरात लवकर या चोरी केलेल्या तर आता छडा लावा, नाहीतर आम्हाला त्याच्याबद्दल आंदोलन वगैरे करायला लागेल, मोर्चा वगैरे काढायला लागेल. म्हणून त्यांनी त्याच्यात लवकरात लवकर लक्ष घालून या चोरी केल्या त्याचा पाठपुरावा करावा.